दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 14 August 2025 सायंकाळची स्थिती. शुक्रवारी स्वातंत्र्य दिन आहे आणि 15 ऑगस्ट निमित्त उजनी धरण, जी solapur जिल्ह्याची वरदायिनी आहे, या उजनी धरणावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. तिरंगा रंगामध्ये रोषणाई करण्यात आली आहे. प्रतिवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला अशी रोषणाई ही उजनी धरणावर केली जाते. आज पूर्वसंध्येला स्वातंत्र्य दिनाच्या अशी रोषणाई ही करण्यात आलेली आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते आता 102.45% इतकं उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं आहे. हे धरण 110% भरता येतं. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 118.54 TMC इतका आहे. त्यातलं उपयुक्त पाणी हे 54.88 TMC इतकं आहे. धरणामधनं जे मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडलं जातं तो प्रवाह आता कमी करून केवळ 400 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्यात 400 क्युसेक, दहेगाव योजनेमध्ये 80 आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दौंडची जी आवक आहे ती आज सकाळपेक्षा थोडीशी वाढली आहे, ती 2551 क्युसेक इतकी झालेली आहे. दरम्यान या पावसाळा हंगामात 1 जूनपासून उजनी जलाशयावर एकूण 282 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. भीमा खोरे, घाटमाथा आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पाऊस मंदावलेला आहे, थांबलेला आहे तो. मात्र लाभक्षेत्रात solapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी हा पाऊस रोज पडतो आहे. त्यामुळं कालव्यामधून सोडण्यात येणारं पाणी हे कमी करण्यात आलेलं आहे.